दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
महिला आर्थिक विकास महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त नवतेजस्विनी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन वीस ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत सिडको Exhibition सेंटर, वाशी, navi mumbai येथे होणार आहे. या महोत्सवाचे उद्घाटन Maharashtra राज्याचे वनमंत्री Ganesh Naik यांच्या हस्ते पार पडले. या सोहळ्याप्रसंगी महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare, राज्यमंत्री महिला व बालविकास मेघना साकोरी बोर्डीकर, आमदार प्रशांत ठाकूर, महिला व बालविकास विभागाचे सचिव अलोक कुमार यादव, महिला व बालविकास विभागाच्या व्यवस्थापकीय संचालिका वर्षा लड्डा उटवाल, Maharashtra च्या विविध ठिकाणाहून आलेल्या बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या महोत्सवात Maharashtra तील एकशे चाळीसहून अधिक स्टॉलधारक सहभागी झाले असून विविध जिल्ह्यातील महिला बचत गटांनी तयार केलेली उत्कृष्ट उत्पादने प्रदर्शित करण्यात आली आहेत. हस्तकला, बांबू उत्पादन, हातमाग, वस्त्रप्रकार, पारंपरिक ग्रामीण उत्पादने यांसारख्या विविध उत्पादनांची खरेदी या प्रदर्शनीत करता येणार आहे. तसेच विविध ग्रामीण व शेतकरी महिला बचत गटाद्वारे तयार केलेले खास पारंपरिक पदार्थाचा आस्वाद या ठिकाणी घेता येणार आहे. माविमकडून महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी हे प्रदर्शन एक उत्तम व्यासपीठ ठरणार आहे. उद्घाटनानंतर पत्रकारांशी बोलताना वनमंत्री Ganesh Naik यांनी सांगितले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना सक्षम करण्याची फक्त इच्छाच व्यक्त केली नाही, तर त्या अनुषंगाने दमदार पावले देखील उचलली आहेत.
आज महिला बालविकास मंत्रालयाच्या माध्यमातून महिला विकास आर्थिक महामंडळाचा हा पन्नासावा वर्धापन दिन आहे, म्हणजे सुवर्ण महोत्सवी दिन आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी ते सहभागी घेत सहभाग घेतला. त्या खात्याच्या मंत्री Aditi tatkare, राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर या दोन्ही मेहनती असलेल्या माझ्या मित्रांच्या मुली आहेत आणि अतिशय सक्षमतेने दोन्ही तरी काम करत आहेत, आत्मविश्वासाने वाटचाल करीत आहेत. एकूण बचत गटाच्या अनुषंगानं महिलांनी जो आपल्या कुटुंबाचा, आपल्या परिसराचा विकास करण्याचं जे ठरवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचा हातभार मोठा. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महिलांचा विकास व्हावा, देशाच्या प्रगतीमध्ये महिलांचा हातभार खऱ्या अर्थाने लागावा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या आणि आमच्या सर्व मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून महिलांचा विकास होण्याकरता आम्ही ह्या दोघींच्या पाठीमागे ताकदीने उभे राहू असा विश्वास व्यक्त करतो.
महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी देखील यावेळी या महोत्सवाचे वैशिष्ट्य स्पष्ट केले.
माविमनी पन्नास यशस्वी वर्ष पूर्ण केलेले आहेत आणि सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करत असताना विभाग म्हणून आमच्या सगळ्यांचीच ही इच्छा होती की कुठे ना कुठेतरी हा जो संपूर्ण पन्नास वर्षाचा प्रवास आहे हा साजरा निश्चितपणाने केला पाहिजे. आज सर्व माता भगिनी त्याच्यामध्ये सगळ्या बचत गटातील माविमचे प्रत्येक घटक या निमित्ताने सहभागी झाले होते आणि राज्याचे वन विभागाचे मंत्री Ganesh Naik साहेब, त्याचबरोबर माझ्या राज्यमंत्री विभागाच्या माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाताई असतील, प्रशांतजी असतील, आम्ही सगळ्यांनी आज कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. पुढचे पाच दिवस ही प्रदर्शनी राहणार आहे. त्यामुळे माझी आपल्याला सर्वांना विनंती राहील की आपल्या माध्यमातून सुद्धा आपण ह्या माविमच्या उपक्रमाला आपण अधिकाधिक प्रसिद्धी द्यावी, कारण पाच दिवस जवळपास एकशे चाळीस स्टॉल्स जे या ठिकाणी आपण केलेले आहेत. आपण सगळ्यांना माहिती असेल की महालक्ष्मी सरस हे मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केलं जातं. माविमच्या वतीने आम्ही पहिल्यांदाच यंदाच्या वर्षी आयोजन केलेलं आहे आणि या मागचं मानसिकता किंवा navi mumbai मध्ये ते आयोजित करण्याची मानसिकता हीच होती की एक वेगळ्या ठिकाणी आपण ते आयोजित करावं, अधिकाधिक नवीन बचत गटांना त्यामध्ये सहभागी होण्याची संधी मिळावी आणि यंदाच्या वर्षीपासून हा जो उपक्रम आहे हा आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत. त्यामुळे शहरी भागातील असतील, ग्रामीण भागातील असतील, माविमसोबत जोडले जाणारे बचत गटांना या निमित्ताने त्यांच्या वस्तू असतील किंवा खाद्यपदार्थ असतील ते सुद्धा विक्री करण्याची एक navi mumbai सारख्या मोठ्या मार्केटमध्ये त्या निमित्ताने संधी.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.